नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एक वेगळी भाजी दाखवणार आहे. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. पावसाळ्याच्या दिवसात सगळ्यांना ताप येतो, थंडी भरते, खोकला होतो, सर्दी होते. तर हे जे आजारपण आहे ते दूर करण्यासाठी एक भाजी, औषधी गुणधर्म असलेली भाजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर चला आपण आता रेसिपी बघूया. पण त्याआधी सांगायचे की ही भाजी फक्त पावसाळ्यातच मिळते आणि ही भाजी जी आहे ते पाऊस पडल्यानंतर डोंगर उतारावरती ही भाजी उगवली जाते आणि ह्या भाजीचं नाव आहे भारंगीची भाजी. तर ही भाजी जी आहे ती खुरट्या जंगलात, नदी नाल्यांच्या काठावर ह्या ठिकाणी आढळते आणि आपल्या भाजीवाल्याकडे ही भाजी तुम्हाला भेटणार नाही, तर अशा बायका घेऊन येतात त्यांच्याकडे ही भाजी तुम्हाला भेटेल आणि ही भाजी पावसाळ्यात नक्की खावी. तर ही जी भाजी आहे हे बघा, भारंगीची पानं आहेत. ही पानं जी आहेत ती कोवळी पानं आहेत आणि ह्याच्यामध्येच जांभळी कलरची पण पानं असतात, ती पिकलेली पानं आहेत. तर आता पहिलं ही जी भारंगीची भाजी आहे ती चिरून घ्यायची आहे. भारंगीच्या भाजीचे औषधी गुणधर्म भरपूर आहेत, ते मी तुम्हाला नंतर सांगते. तर हे जी पानं आहेत ती चिरून घ्यायची आहेत, बारीक एकदम कापून घ्यायची आहेत आपल्याला. तर भारंगीची पाने चिरता चिरता मी तुम्हाला औषधी गुणधर्म जे आहेत भारंगीमधले ते सांगते. भारंगीचे मूळ जे असते ना ते ज्वर किंवा कफ असलेल्या रोगात देतात किंवा कफ जास्त वाढल्याने होणारा खोकला जो आहे या खोकल्यामध्ये भारंगीचं मूळ प्रामुख्याने वापरतात. किंवा सर्दी झालेली असेल किंवा घशामध्ये जराशी खवखव होत असेल तर भारंग मूळ सुंठ किंवा वेखंडाबरोबर देतात. आणि दम्यावरती भारंगमूळ, ज्येष्ठमध, भेडा व अडुळसाची पाने यांचा काढा करून देतात. तर भारंगीच्या पानांची भाजी जी आहे ती अजूनही दमा होऊ नये म्हणून कोकणात वापरली जाते आणि ह्या कोवळ्या पानांची भाजी चवीला खूप सुंदर लागते. एकदा ट्राय करून बघा, माझी रेसिपी बघा आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. प्रत्येक ठिकाणाची भारंगीची भाजी करण्याची पद्धत वेगवेगळी असते. आता मी ह्या भारंगीच्या भाजीमध्ये मूग टाकणार आहे. ही झाली माझ्या सासरकडली पद्धत. माहेरकडली पद्धत आहे वालाची, भाजलेल्या वालाची भाजी जी आहे त्याच्यामध्ये आम्ही भारंगीची पाने टाकतो. काय काय ठिकाणी चणा डाळ भारंगीच्या भाजीमध्ये टाकले जाते.
भारंगीची पानं जी आहेत ती चिरून झालेली आहे. आता ही डायरेक्ट पाण्यात टाकायची आहे आणि आपल्याला उकळून घ्यायची आहेत. तर का उकळवायची आहेत, तर ह्या भाजीमध्ये थोडासा कडवटपणा असतो, तर हा कडवटपणा जो आहे तो पाण्यामध्ये उतरतो आणि त्याच्यामुळे आपल्याला ही भाजी 15 ते 20 मिनिट उकळवायची आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की 15 ते 20 मिनिट ही भारंगीची पानं जी आहेत चिरलेली ती उकळल्यानंतर ती थोडी शिजली जातात आणि मग कांदावरती परतवताना जास्त शिजवण्याची गरज नाही पडत, म्हणून आपल्याला ही भाजी उकळवायची आहे 15 ते 20 मिनिट. आता एकीकडे भाजी उकळेपर्यंत मी इथे मूग जे आहेत ते घेतलेले आहेत, ते भाजून नंतर ह्या उकळत्या भाजीमध्ये टाकायचे आहेत. तर थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजून झालेले आहेत. एक 5 ते 10 मिनिट भाजल्यानंतर हे जे मूग आहेत ते आपल्याला त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. म्हणजे मूग जे आहेत ते ह्या भाजीसोबत पण शिजतील आणि तेलावरती जास्त कांदा तेलावरती जेव्हा भाजी परतली जाईल तेव्हा जास्त शिजवायला लागणार नाही, त्याच्यामुळे मी ह्याच्यात मूग टाकलेले आहेत. आणि अजून एक 10 मिनिट ही भाजी उकळवेन आणि त्याच्यानंतर पुढची रेसिपी आपण बघूया. तुम्ही बघू शकता की टोपामध्ये जी भाजी उकळवलेली आहे 10 मिनिटच झालेलं आहे आणि ते पाणी जे आहे ते खूप काळं झालेलं आहे. अजून 10 मिनिटांनी अजून काळं होणार, कारण त्या भाजीतला जो कडवटपणा आहे तो पाण्यामध्ये उतरणार आहे आणि त्याच्यामुळे पाणी जे आहे ते काळं होणार आहे. रानभाज्या ज्या असतात ना त्या कडूच असतात, सगळ्या ज्या भाज्या असतात त्या रानभाज्या कडू असतात आणि ह्याच भाज्या पावसाळ्यातच मिळतात. तर आता पुढची तयारी करते मी. इथे भाजी जी आहे ती उकळवून झालेली आहे आणि मी गाळून घेतलेली आहे. ते पाणी जे आहे पूर्ण काळं झालेलं होतं आणि ते पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता ही भाजी थंड होईपर्यंत अशीच ठेवायची आहे, त्याच्यानंतर कांदा तेलावरती परतवायची आहे. तर कांदा इथे तेलावर परतवण्यासाठी मी कांदा घेतलेला आहे, 3-4 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे. हे जे आहे लाल कलरचं ते तिळकूट आहे, त्याची रेसिपी नंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि मध्ये हळद घेतलेली आहे.
आता भाजी उकळून झालेली आहे. आता आपण कांदा तेलावरती परतवायची आहे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि मी मगाशी जसं सांगितलं की लसणाच्या मी 4-5 पाकळ्या घेतलेल्या आहेत, कारण ते जे मी तुम्हाला तिळकूट दाखवलेलं लाल कलरचा जो मसाला होता ते तिळकूट होतं, तर त्याच्यामध्ये लसणाचं प्रमाण जास्त होतं, त्याच्यामुळे मी इथे लसूण जो आहे तो कमी टाकते. पण तुमच्याकडे तिळकूट नसेल तर तुम्ही लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत ते 15-20 घ्यायच्या आहेत, कारण लसणामुळे थोडासा फ्लेवर येईल त्या भाजीला. आणि इथे त्याच्यानंतर कांदा टाकायचा आहे तेलामध्ये. तर कांदा छान परतवून घ्यायचा आहे, नरम होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर ह्या भाजीमध्ये मी तिळकूट टाकणार आहे, पण ज्यांच्याकडे तिळकूट नसेल त्यांनी ह्या भाजीमध्ये हिंगाचा वापर करायचा आहे, हळद टाकायची आहे आणि मसाल्यावरची भाजी करायची आहे. खूप इथे कांदा छान नरम झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये तिळकूट टाकते आणि हळद टाकते. तर तिळकूट जे आहे त्याच्यामध्ये मसाला, लसूण, तीळ असे भरपूर प्रकारचे जिन्नस आहेत, त्याची पण मी तुम्हाला व्हिडिओ लवकरच या चॅनलवरती टाकणार आहे. तर हे तिळकूट टाकल्यानंतर परत परतवून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. तर ह्या भाजीमध्ये तुम्ही वाल जे आहेत ते उकडून वाल पण टाकू शकता, मूग आहेत ते उकडून टाकू शकता किंवा चणा डाळ जी आहे ती टाकू शकता. पण चणा डाळ उकडायची नाही आहे, तुम्ही डायरेक्ट टाकायची आहे. आता छानपैकी तेल सुटेपर्यंत हे असंच ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपण ती जी मगाशी उकडून भाजी घेतलेली आहे, उकळवून घेतलेली आहे भारंगीची भाजी, ती भारंगीची भाजी ह्याच्यामध्ये टाकायची आहे आणि मिक्स करायची आहे आणि वरून थोडंसं मीठ टाकायचं आहे, जास्त मीठ टाकायचं नाही आहे. आता छान मसाल्याला पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी भारंगीची भाजी जी चिरून घेतलेली होती ती टाकते आणि परतवून घ्यायची आहे. मिठाचा वापर जास्त नाही करायचा, कारण पालेभाजी जी असते त्याच्यामध्ये थोड्याच प्रमाणात मीठ टाकायचं, नाहीतर खूप खारट होते ती भाजी. एकतर मसाल्यावर तेलावर टाकल्यानंतर अजून आकसली जाते आणि कमी होते, त्याच्यामुळे मिठाचा वापर कमी करायचा आहे. एक ह्या एवढ्या भाजीला मी अर्धा चमचा मीठ असंच टाकणार आहे. पहिली मिक्स करून घेते ही भाजी. खूप छान अशी भाजी होणार आहे, खूप मस्त वास येते आणि तिळकूट जे आहे ते खूप स्पायसी असतं, तर तुम्ही आपला घरचा मसाला जो आहे त्याच्यावरती केला तर तुमच्या हिशोबाने मसाला टाका. पालेभाजीला थोडा कमीच मसाला टाकायचा आहे. आता इथे मी मीठ जे आहे ते अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे, जास्त मीठ टाकायचं नाहीये हे सांगितलेलंच आहे मी तुम्हाला. आता परत मिक्स करून घ्यायचं आहे.
तर ही भारंगीची भाजी आहे ती आपण भारंगीची पानं उकळून घेतलेली आहेत आणि मूग पण जे आहेत ते भाजून उकळवलेले आहेत, त्याच्यामुळे दोन्हीही शिजलेलं आहे. त्याच्यामुळे जास्त आता गॅसवर ठेवायचं नाही आहे. एक 5 ते 10 मिनिट आपल्याला वाफेवरती ही शिजवायची आहे. 5 मिनिट मी फक्त वाफ काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपली ही भारंगीची भाजी, औषधी रानभाजी तयार होणार आहे. आता मी झाकण काढते आणि मिक्स करून घेते एकदा आणि आपली ही भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. खूप छान अशी भाजीचा वास सुटलेला आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही खोबरं, ओलं खोबरं किसलेलं ते पण घालू शकता. आता माझ्याकडे ते अवेलेबल नाही आहे त्याच्यामुळे मी घालत नाही आहे. तर तुम्ही ते ओलं खोबरं घातल्यानंतर खूप खूप सुंदर चव लागेल. आणि आपली ही भारंगीची भाजी तयार झालेली आहे. खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. पावसाळ्यामध्येच ही भाजी येते, त्यामुळे एकदा नक्की तुम्ही बाजारात जाऊन भारंगीची पानं घेऊन या आणि ही भाजी नक्की करा. औषधी गुणधर्म असलेली भाजी आहे, त्याच्यामुळे एकदा पावसाळ्यात खाल्लीच पाहिजे. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जे कोणी नवीन असेल ह्या चॅनलवरती त्यांनी ह्या चॅनलला
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा
आणि असंच भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि
माझे व्हिडिओ नक्की पहा.
धन्यवाद.
धन्यवाद.
बाय.
बाय.